ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास म्हणे म्हणावे का? ओळखलं का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. अन हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो काय साधा सुधा, तर या जगाला उजेड देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. ज्या काळी बायांना उंबरहंड्याची पद्धत नव्हती, बायांच्या जातीनं कसं आपण बरं आपलं घर बरं घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. पण शिक्षणाचा ध्यास ज्योतिरावांच्याच मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार करताना फ्रॉड नावाच्या ब्रिटिश फॅन त्यांना म्हणते, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाची प्रतिभा आहे ना? So educated, तुम्ही म्हणजे फर्स्ट because educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घरच्या बाहेर पडूच देत नाही. So bad Mister Phule, so bad." झालं, ते आली घरी पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणते, "सावित्री, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार." सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हा ध्यास मी लिवायला शिकले, वाचायला शिकले, आणि मग काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय, शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडे त्यांनी पहिली शाळा सुटली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाली. शेपटीसारखं जगणार काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगणार तर नाव होईल. धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हे सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? शाळेत जाताना चिखल फेकलं तरी सहन केलं, शेण फेकलं तरीही सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. अचानक एक माणूस माझ्या समोर येऊन म्हणतो, "ए टवळे, कुठे निघाली? पहिले आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की शिक्षण?" कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानाची पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि चांगलं त्याच्या कानावर सुनावलं. आज आला एक थवाड पडला, पुन्हा मात्र आलाच ना, तुझ्या रक्ताने धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमी अत्याचाराला बळी पडत होती. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला, त्यात तिचा काय दोष असतो? याचसाठी इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथा सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. विधवा महिला काशीच्या मुलाला आम्ही दत्तक घेतले, म्हणजे यशवंत झाला. तो त्याच्या तुरुतुरु पावलाने आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टर सुद्धा बनवलं. तितक्यात पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक धडधड मरू लागली होती. यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंताने हॉस्पिटलही उभारलं. प्लेग हा संसर्गजन्य होता, कधी ना कधी तो मलाही होणार होता. मुळीच जगलो समाजासाठीच राहा, जर मरण पत्करावं लागेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. सावित्रीची सावित्रीबाई बनली, सावित्रीबाईची मी सावित्रीबाई माई बनली. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना विद्या गेली, विद्या शुद्ध करतले इतके अनर्थ एका अविद्याने केले. म्हणून मुलींना वाचवा, शिकवा, देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, शिकवा, देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.